विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति हि.
नाम येषां चरणसान्निध्य जीवा मुक्ता भवन्ति.
साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्तये.
साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वन्दे भवबन्धविमुक्ते. ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतं च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतीर्णैव श्रीरंगनाथ गुरुराज नमस्तुभ्यं.
ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतं च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतीर्णैव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं. कर्म पाशातून मुक्तता. आता भलतेही योनी जन्म घेता, अनुतापे भजे जो भगवंता, नामे त्याची गाता वाणिता दहन संचिता भक्तियोगी. कोणत्याही जीवाला कुठेही कसाही नरदेह मिळाला आणि त्रिविध दुःखाने तापलेल्या त्या जीवाने देवाला हाक मारली, त्याच्या नामाचा टाहो फोडला, त्याचेच नाव गात राहिला, वर्णन करायला, तर त्याचे संचित कर्म त्याच्या भक्तीमुळे जळून जातात. यावरी प्रारब्ध भोग येती अंगा, भोगिता स्मरे जो पांडुरंगा, निस्तरे प्रारब्धा तो वेगा, पावे अंतरंगा श्रीहरी ते. याप्रमाणे प्रारब्ध कर्माची फळे भोगताना जो भगवंताचे स्मरण करतो, पांडुरंगाचे स्मरण करतो, तो ताबडतोब प्रारब्ध कर्मातून पार पडतो, त्याची सुटका होते, त्याच्या अंतःकरणात प्रगट असलेल्या हरिस्वरूपाला प्राप्त होतो. जे जे नित्याने आचरत ते ब्रह्मार्पण जो करीत, अहंकृती न धरी फळकाम रहित, क्रियमान जाळीत निष्कामता. दैनंदिन जीवनामध्ये नित्यकर्माचे आचरण करताना हे कर्म जो ब्रह्मार्पण करतो, परंतु हे कर्म मी केले नाही असा भाव ठेवतो, अहंकार धरत नाही, त्याला फळाची इच्छा नाही, त्याच्या या निष्कामतेने क्रियमान कर्म जळून जाते. याची लागी निळा म्हणे, कर्मपाश तुटती येणे, विठोबाच्या नामस्मरणे याता याती चुकती. म्हणूनच कर्माचे पाश तुटण्यासाठी निळोबाराय सांगतात, विठोबाच्या नामस्मरणाने जन्म मृत्यूच्या दुःखातून त्या जीवाची सुटका होते. म्हणून आरंभी आवडी आदरे आले नाम, तेने सकळ सिद्ध जगी झाले पूर्ण काम. म्हणून प्रत्येकाने विठ्ठलाचं सकाळी उठून नामस्मरण करावं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री.